आज रेशन कार्डसह विविध प्रकरणासाठी आज ह्या डहाणू तहसीलवर एका धरणे आंदोलनाचं आयोजन केलं होतं. गेल्या वर्षभरापासून वेठबिगार आणि आदिवासींचे रेशन कार्डाची प्रकरणं प्रलंबित होते. त्याचबरोबर रेशन कार्डासाठी जे काय जाचक अटी घातल्यात की रेशन कार्डासाठी त्यांना उत्पन्नाचा दाखला तहसीलदाराचा हा कंपल्सरी लागेल. त्याचबरोबर 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट मागितलं जात होतं. आज ह्या ठिकाणी तब्बल 3 तास तहसीलदारांच्या दालनामध्ये घुसून आम्ही एक अनोखं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामधून हे प्रशासन झुकलेलं आहे आणि त्यांना आम्ही लाल बावटाचा कायदा शिकवला आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की उत्पन्नाचा दाखला आजपासून आम्ही मागणार नाही रेशन कार्डासाठी आणि आमची जी काय प्रकरणं प्रलंबित होती ती ताबडतोब त्यांनी निकाली काढल्यात आणि आमच्याकडे दिल्यात. त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करतो आणि फॉरेस्ट प्लॉटसाठी येत्या काही दिवसात प्रखरतेने आंदोलन प्रांत कार्यालयावर केलं जाईल. त्याच्यासाठी आम्ही तयारी जोरदार सुरुवात करू आम्ही तयारीची.